कुणाची पॅन्ट घातली?
काय करायचं तुला?
हा कुणाची आहे पण ते आबरान?
तुला काय करायचं? कोणाची गाडी मी?
हा
काय तुला इथं गरज आहे काय विचारायची मला कोणाची पॅन्ट काय काय काय?
मग मी विचारायचं नाही तर कोणी विचारायचं आहे म्हातारडे?
हा काय तुला घेणं देणं पडलंय का?
हा घेणं देणं पडलंय का म्हणजे?
हा कोणाची पॅन्ट घालीन मी, काय बी करीन. हा
कोणाचं अडकवलं आबरान काय माहिती, कोणी दिली आहे?
कोणी कधी येणार?
हा
त्याचं काय करायचंय तुला? काय तुझं घेणं देणं पडलंय?
लय चुरू चुरू बोलायचं नाही. काय लय चुरू चुरू बोलायचं नाही म्हणलं मला.
हा कोणाची बी घालीन पॅन्ट मी कपडे.
तेच म्हणलं लय चुरू चुरू बोलू नका मला म्हातारडे. दाढी करायला लावली होती, दाढी बिडी करा की जरा, शोभतंय का मला म्हातारड?
उद्या करीन, आज नाही करू शकत दाढी
उद्या काय आहे? उद्या काय लगीन आहे काय तुमचं? हा
मी. दाढी शनिवारची करत नाही एकतर.
उद्या लगीन आहे?
मी दाढी शनिवारची करत नाही एकतर.
हो होय हो, लय पत्ते पाळणार काय आता, थोडं पत्ते पाळणार होय,
हा माझं मी ठरवीन.
पत्ते पाळणारा माणूस. काय सांगायचंय त्याला. संध्याकाळचा स्वयंपाकाची ही झाली या टाइम झाला संध्याकाळच्या स्वयंपाकाचा.
हा करा का आता?
भाकरी करा, कालवण करा.
हां हां
हा करायचं, मला बी तुमच्या हातातच खायचंय आता, बस झालं नाटक. कोणाची पॅन्ट घातली पण ते
काय कोणाची घालीन मला काय तुला काय घेणं देणं पडते?
कोणी दिली?
कोणी कधी येणार?
हा
कोणी कधी येणार?
कोणी का द्या ना म्हणजे विचारायला उभा.
काय तुला करायचं आहे?
हा
पॅन्ट कोणाची, सदरा कोणाचा?
हा सदरा कोणाचा आहे, पॅन्ट कोणाची?
माझ्या कपडे तू अजिबात दखल घेऊ नको.
का का दखल घेऊ नको म्हणजे?
मी काय बी गाडी फटकी गाडी तुटकी गाडी.
होय मग फटके घाला की मग, फटके घाला की मग,
हां तेच म्हणतोय तुला, तू अजिबात दखल घेऊ नको माझ्या कपड्याची.
फटके घाला की मग, फटके घाला की.
माझा मी ठरवीन कसली घालायची कसली नाही ती.
आहे का फटके?
आहे ती घालू का?
घाला मग. हा हिडा घालून फटके कपडे.
हा आता घालतो लगेच. आता लगेच घालते काय का बाबा बहिणीनो, आता फाटके कपडे घालायला लावते मला.
हा घाला.
घालते आता मी बी आता घालतो फाटके कपडे.
मग तुम्हीच म्हणला की फटके तुटके कपडे घातले मी काय बी करेन.
हा तेच बोलतोय तुला मी आता.
तुम्ही काय म्हणला?
काय मग ती काय बी करीन ना मी.
फटके कपडे घालण्यात तुटके घाल, मग घाला की मग फटके, फटके घाला तुटके घाला, आम्हाला काय करायचं? हा हा घाला.
आता घालतो फाटके कापड, फाटकेच कपडे घालतो.
ते मोबाईल नीट धरा, मेल नाचवू नका.
परत तिकडे ते मोबाईल
काय
काय मला करायचं ते मोबाईलचं?
पडू दे माझी, पडू दे माझी, नीट धरा किती दिसतंय का खाली?
हा काय करू मी तुझ्या घे बघ कितीकडे तुझा मोबाईल, तू मला काय सांगते?
मग कुणाला सांगू? तुम्हाला सांगू तर? हा
तुझा मोबाईल ते तुझं मोबाईल तुझं बघत जा, मला काय सांगू नकोस. माझा मोबाईल धरा हे करा.
लय म्हातारडं चाबरं झालंय.
तसं सांगू नको मला काय.
लग्न करायला दरवाढलेलं म्हातारडं. बघितली का पोरगी?
नाही आता लग्न बिग्न मला काय करायचं नाही.
नाही करा की लग्न.
निवांत राहायचं आता.
नाद आलं होतं लग्न करायला.
तुझ्या तू डोक्यात ताप नाही का माझ्या वैताग डोक्यात झाला माझ्या वैताग.
नाद आला होता की लग्न करायला.
आता लग्न करणार निवांतात राहणार आहे. तुला सुट्टी देऊन टाकणार, निवांतात राहणार आहे.
हा
डोक्यात टेन्शन नाही आता माझ्या कोणाला.
लग्न करून ना.
कसं लग्न बी नाही, काय नाही, काहीच नको आता बस.
आता म्हणलं की तुला सोडचिट्टी देऊन लग्न करायचं.
हा तुला सुट्टी देऊन टाकायची, आता विषय मिटवून टाकायचं बस.
हा हा पण द्या की मग, चला की मग कोर्टात चला.
ती बघू नंतर माझा मी ठरवीन कवा जायची कवा नाही ती.
एकमेकाच्या संमतीनं लगेच सोडचिट्टी भेटते.
आता नाही, नंतर ठरवीन माझा मी.
नंतर का काय आम्ही काय तुमची ह्याच्यावर इशारा चालायला काय मोकळा आहे?
माझा मी ठरवीन कवा काय द्यायची कवा नाही ती.
आम्ही तुमच्या इशारा चालायला मोकळा आहे का?
बस आता डोकं होता माझा, तू गबस.
डोकं म्हणजे तुम्ही खाताय
तीच म्हणतो तुला, तुझा जे मोबाईल ना ती काय असेल ती ती मला काय सांगू जाऊ नको बा. माझ्या डोक्याला एक तर लय ताप झाला तुझ्यामुळे वाटते ना.
मग कोणाला सांगू? कशाचा?
फाटकेच कपडे घातले, चांगलेच कपडे घातले ती.
मग आता तुम्हीच म्हणला की फटके कपडे घालायचे.
हा
तुम्ही म्हणला का ना फटके कपडे घालायचे ती. बघा बघा भावा बहिणींनो,
तुझा डोक्याला माझ्या लय ताप आहे, इतका डोक्याला ताप आहे ना, लय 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 वैताग आला.
बघा तुम्हाला लय गरीब दिसतो ना माझा नवरा,
हा नुसतं डोक्याला ताप आहे माझ्या, वैताग डोक्याला वैताग.
किती चाबर गुंड आहे बघा.
हा त्याला कामात वैताग करते डोक्याला माझ्या.
कशाचा वायता केला हो? काय केले हो मी?
हा
कशाचा वायता केला?
ती आणा ती आणा ती आणा, काय हाय तुझं चालू, हाय तुझं चालू.
मग कोण आणायचं? कोण आणायचं?
हा एक दिवस आहे का तो सुखाचा कधी?
कोण आणायचं? मग कोण आणायचं? हे आणा ते आणा म्हणजे
बाहेरल्या माणसांना बनवतो की
बोलवा की मग बाहेरची माणसं बोलवा, बाहेरच्या माणसाला सांगते. तुम्हाला नाही सांगायचं तर सांगायचं कुणाला ती सांगा मला. ते मोबाईल नीट धरा, मोबाईल नीट धरा, तो असा धरा नीट, मी बी दिसू द्या.
बघ तुझं मोबाईल ती
बघा भावा बहिणींना कसं आहे, लय तुम्हाला वाटतं ना लय गरीब आहे, लय गरीब आहे, म्हणूनच मी तुम्हाला सांगते.
काय सांगते
कसं आहे माहिती आहे, कॅमेऱ्याच्या आड माणूस बोलायला दिसून येत नाही, पण कॅमेऱ्याच्या मोहर आहे का नाही, किती चाबर आहे किती नाही दिसून येतं, म्हणून तुम्हाला सांगते मी व्हिडिओ ह्यांनाच काढायला सांगणार आहे. हा
मला इथं काय जमत नाही, स्वयंपाक बी जमत नाही.
करायचा, जमत नसलं तरी करायचा.
दुसरी गोष्ट का करायचं
ते आम्ही कसं करून खातो जमत नाही तरी, तसं तुम्ही बी करायचं. तुम्ही मला सकाळी काय म्हणला, तुझा स्वयंपाक बी नको काहीच नको, मी स्वयंपाक बी काय तुझा स्वयंपाक बी नको काहीच नको, आणि तू काय करते घरी म्हणला का नाही?
काय? हां
आता इतके दिवस माझ्या हातचं खाल्लं का नाही, आता तुमच्या हातचं खायचं.
नाही नाही मी करणार, मला जमत नाही, मी काय करू? मला जमत नाही तर मी काय करणार आहे?
मग उपाशी बसायचं, उपाशी बसायचं,
हां तुझा प्रश्न आहे, झोप उपाशी, मी तू उपाशी झोपतो.
मी करून खाईल माझ्या पुरतं.
खा काय बी तू. हा मी काय, मी माझा मी ठरवीन.
हा
मला उपाशी झोपायचं का भाकरी खायची ती माझा मी ठरवीन.
मी माझ्या पुरतं आहे का ना, माझ्या पुरतं करणार खाणार, मी माझ्या पुरतं करणार खाणार.
हां तुझं तुला काय करायचं ते कर. हां मला रोज रोज सांग मग काय रोज तुझा स्वयंपाक देऊ देऊ का करून तुला?
हा करायचा करायचा का करत नाहीत काय गडे माणसं?
हा
मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये गडी माणसंच करतात की.
स्वयंपाक करून द्या, रोजच करून द्या.
चुरू चुरू कसं बोलायचं गड्याला?
तीच म्हणते तर रोज देऊ देऊ का चपाती करून रोज ताजी?
गड्याला कसं चुरू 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 बोलायला येतं?
हा
येतं का चुरू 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 चुरू?
डोक्याला माहित नाही काय तर.
गड्याला चुरू चुरू बोलायला येतं का?
हा तेच बोलतोय ना मग मी काय म्हणतोय, तुझं स्वयंपाक करायचा खा खा खा, मी काय मी करणार नाही बाबा.
तुम्ही करून द्यायचं. तुम्ही तुम्ही हे कोणाचं वांग्याचं कालवण भाकरी तुमच्याकडूनच करून घेणार.
मी करत नसतो. हा करत बस तिकडं.
कसं करत नाही बघते की मी, बघ की कसं करत नाही.
हा जा. मी काय काही हे झालोय होय.
काय हा रोज करून तुमच्याकडंच.
रोजच करून द्यायला स्वयंपाक. हा माझं एक तर किती पोट दुखतोय तुला माहिती आहे का?
तुम्ही मला सकाळी काय म्हणला?
तब्येत माझी बरोबर नाही.
होय का? लागलं होय पडतो काय आता वांग हे भाकरी करायचं म्हणल्यावर. अहो ते शाळेतल्या पोरं, शाळेतली
काय सांगते का तू?
शाळेतली पोरं कशी कारण सांगते ती की माझं ही दुखतंय, माझं डोकं दुखतंय, माझं पोट दुखतंय, काम सांगितल्यावर. तशी तुमची कारण आहे ती.
हा या याडा झाली ना मी पार दगड हाणतोय ना माणसांना. याड याड लागलंय मला, याड लागलंय ना परत.
काय माहिती हाणू बिनू आम्हाला माहिती आहे हाणता का काय करता. आम्ही काय तुमच्या मागे येतो का बघायला?
कारण सांगाय का बारका मी आहे काय बारका आहे काय बच्चा बिच्चा मी काय बच्चा मी तुला सांगू माझं, मला शाळेत जायचं.
दगड मला काय माहिती, काय माहिती आता बच्चा बच्चा कसा जाता, म्हातारा झाला की पार
हा मला शाळेत जायचंय, मला गुरुजी खवायचं तर मला असं गुरुजी म्हणते तर असं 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 सांगू का तुला?
म्हातारा झाला की पार केस पिकले की सगळे दाढीचे डोक्याचे.
काय मी बच्चा बारका नाही तुला वाटतं का बच्चा आहे मी?
नाही नाही तेच म्हणलं म्हातारा झाला की कुठं काय सांगते, जा उठा वांगा चिरा चरा चरा भाकरी करा.
काय सांगते याला काय रोज नाही बाबा, मी नाही करणार.
हा मग कसा करत नाही बघते की मी.
झोप नको उपाशी जाऊ.
मी उपाशी झोपेन.
एक तुला आम्ही कवाची काळी पॅन्ट काढली घालाय, तुझं झाली किरकिर चालू माझ्या मागं.
मग कोणाची पॅन्ट?
हा?
मी सहज विचारलं कोणाची पॅन्ट आहे,
काय करायचं तुला कुणाच्या का असणार मी काय तुला काय काय तुला घेऊन दिली का?
पण मी सहज विचारलं कोणाची पॅन्ट आहे ती, कारण की मी बघितली नव्हती ती पॅन्ट.
असू दे कोणाची.
ती नीट धरा माझं नुसतं मान कुठं दिसतंय या, नीट दिसू द्या भावा बहिणींना मी पण.
मला मला काय करू नको, पॅन्ट कोणाची का
मग मी सहज विचारलं ना, सहज विचारलं मी, सहज विचारलं की पॅन्ट कोणाची आहे,
नवे कपडे घातले काय विचारत नाही बरी पॅन्ट कोणाची काय कोणाची.
मग ती मला माहिती असते ती कपडे तुमचीच आहे ते म्हणून.
हा ही बरी तुला दिसते पॅन्ट तरी.
हे मी बघितलीच नाही ना, हे मी बघितलीच नव्हती, हे मी आता बघितली तुम्ही घातल्यावर, म्हणून मी तुम्हाला विचारलं.
हा
मग किती तुम्हाला झळक लागली? हा लय भांडायला चाव येतोय तुम्हाला. तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला राहू द्यायची नाही काय? हा
जा जायचं तुझं डोकं ताप माझ्या.
काय काय कुठं का जाऊ मी?
जायचं जा तुला डोकं ताप जा कुठे बी जा.
तुम्ही जा, तुम्हाला जायचंय तर
हीच पॅन्ट घातलं का तीच पॅन्ट घातलं का?
तुम्ही निघायचं. मी तुम्ही बघितलं का एखादी पोरगी बिरगी बघितली का?
हा नाही मला लग्न करायचं बी नाही आता, काय नाही काय नाही.
अगोदर मध्ये तर लग्न नाही, नाही मध्ये तर लग्न करायला नादावलं
तू तुझी ती घेऊन टाकायची विषय मिटून टाकायचा तुझा. तुझा विषय मिटून टाकायचा बाजार माझ्या लोक रोज रोज डोक्यात ताप तुझं माझ्या.
म्हातारी मध्ये तर लग्न करायला नादावला होता की थेराडी आहे म्हाताराडी आहे.
हा काय तर रोज रोज तुझ्या डोक्याला काय माझ्या ताप व्हायचं काय?
पण पोरगी द्यायची ह्याला मी मन फसली, मला मन फसवून केली, मला फसवून केली, मला फसवली, आम्हाला फसवलं ना, माझ्या आमच्यावर लग्न केलं माझ्यावर, आमच्या घरच्यांना फसवलं न पुण्याला कामाला हाय म्हणून.
हा नाही देऊ ती मला आता लग्नच करायचं नाही. हो तर काय. हा तर काय तुझ्या घरी आलतो ना आम्ही घेऊन.
हो मानताच माहित नाही काय आल्याला, माहित नाही काय आल्याला, माहित नाही आल्याला, माहिती नाही का तुम्हाला माझ्या घरी आलेलं ते?
हा पत्ता घेऊन आलतो ना. हा मग काय जोरात करता का तुझ्या घरच्यांना आम्ही आम्हाला काय तुमची पोरगी द्या.
मग जोराच केलं, जोर कशाला फोन करायचा होता आम्हाला, आम्हाला कशाला फोन करायचा होता तुम्ही?
कोण्या फोन केलाय? आम्हाला गरज होती नव्हती ना लई.
हा मग तुम्ही फोन केलता का नाही?
तुम्हाला होती गरज. हो यायला लागलं होतं ना आम्हाला.
हा केलता का नाही फोन? हा साबरी आहे.
आम्ही फोन केला तुम्ही फोन केला सांगू झाली तेवढी मोकळी.
सांगून झाली मोकळी साबर गुंडा.
हा लग्न कशाला केलं काय कशाला केलं मग हे सोडते तिथं आम्ही जा.
कशाला केलं लग्न? हा हलवत फिरायचं होतं की घंटी असंच गावागावात नाही.
हा
कशाला केलं दुसऱ्याच्या लेकराचं वाटोळं जिंदगी दोसा रोज.
आम्ही दोस्ताला होतो ना, आम्ही उलट म्हणत होतो लग्न मोड आहे.
हो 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 कधी म्हणला होता?
हा
कधी खरं खरं म्हणा बरं, स्वामी समर्थ शपथ म्हणा बरं, लग्न मोडा म्हणलो होतो आम्ही.
खरं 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 म्हणावं. हा इतर होते मामाला जाऊन
कुठल्या मामा? मला मामाच नाही तर कुठल्या मामाला विचारायचं? कुठल्या मामाला विचारायचं? बाकी स्वामी समर्थ शपथ म्हणा, आम्ही लग्न मोडा म्हणलो होतो म्हणा बरं, म्हणा बरं, म्हणा की.
पुरवा दावा ही दावा पत्रिका जुळत होता विषय काय झाला आमचा आपला काय झालता लग्न जुळत नाही.
काय झालं? काय झालं? आणि मग आम्ही नाही म्हणलो होतं की.
आणि मग पत्रिका लग्न जुळत आम्ही म्हणलो होतो ना.
अहो तुमच्याच बापाने ह्यांनी फोन करून सांगितलं की पत्रिका जुळते म्हणून.
हा जुळते.
हा
हा माझा बाबा म्हण नाही बी पंचगण काढतो ना ती त्याला माहिती नाही.
मग आम्हाला माहिती आहे, तेच म्हणलं, आम्हाला माहिती आहे, तेच म्हणलं.
बाप म्हणला दुनिया म्हणला बाप म्हणे उद्या हिरटी उलटा टाकशील का तू?
हा का टाकू मी?
हा ना टाकशील का?
माझा काय जीव वर आलाय? जीव वर आलाय माझा, जीव वर आलाय काय माझा?
हा बापाचं नाव सांगून झाली तेवढी मोकळी.
जीव वर आलाय का माझा? ए म्हातारडे, जीव वर आलाय का माझा? थेराडी थेरा डोंग्या.
बाप म्हणला ही असा दुनिया म्हणला दारी म्हणला.
मी भेटली म्हण बघ, बसावं पडलं.
हा
चांगल्या चांगल्या पोरांना बायका भेटा नाही, पडला असता घनात कुठल्या तरी कोपऱ्यात.
बाप म्हणला बाप म्हणला बाप काय हे होता का? पण पाहिजे बामण होता का?
मला काय माहिती बामण आहे का ही आहे, पंचांगण बघायला बोल.
हा पत्रिका जुळत होती म्हणून आम्ही कॅन्सल करा ही.
मी बघितलं तेच म्हणलं.
हे आमचं चाललं की गोंधळ जन्माचा जन्माचा चालला की आता आमच्या गोंधळ जा करायचा जातो आता.
सकाळपासून मागं लागलाय थेरड माझे. जा वाग भाकरी करा उठा.
मला हात दुखायला लागला, मला कंटाळा लागला मला आता.
काय केलं हात काय काय केलं?
ते तुझा मोबाईल धरलाय की नाही?
हा ती मला मी जनतेला दाखवायचं ना किती चाबरा माणूस आहे ती. ती मला तर दाखवा नाहीच तुम्ही, पण किती चाबरा ही म्हातारडा आहे ना हे दाखवायचंय मला.
काय सांगते तू? हा तर काय
आणि नाक फुगवू नका नाकाच, कळलं का?
काय होईल बाय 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 बिना काय डोक्याला लागते बिना कामाचं वाईट डोक्याला माझ्या.
आणि ही बाबा बिना कामाचा माझ्या मागं लागतो हात
हा एक तर कामाच्या काय घरी राहिली आज मी, एक तर माझ्या डोक्याला टेन्शन कामाचं आणि हायच वाईट रोज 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 रोज.
हो नाही तर रोज कामाला आहे बघा, रोज कामाला आहे, नाही तर रोज कामाला असतो बघा ही बाबा.
हा काय बेस तिने वाईट केला बाबा बाजारात माझ्या.
हो मग काय, अवधी मसाल्याचा बाजार आणायचा म्हणून मी उठली बाजार घ्यायला, नाही तर हायाची येणार होते.
हा तर काय
हा
तर आता काय त्याच्यावरून थांबत असताना ते बाजार.
हो थांब, मानलं की नुसतं कोबून भाजी.
हा मग काय करतात ते?
काय खायचंय?
खूप भाजी नुसती हलवत घेऊन आलेला.
बाजारामधलं की हाय हाय तिचं सारखं हाय चालू बाजार.
हो.
हा दुसऱ्या डोक्यात आपलं स्वतःच्या डोक्यात ताप करून घ्यायचं खा आणि बसायची ती पाणी आणि बस आता.
काय करणार नाही, नुसते असे बसून राहणार. नाही, असे बसून राहणार, असेच बसून राहणार.
मी काय करू तुला? मी काय तुला इथं ताट आणून देऊ का जेवणाचं?
आयतं ताट द्यायचं.
हा
इतके दिवस मी नाही का दिलं आईचं ताट? नाही का दिलं?
बस त्याचीच मग
हा, इतके दिवस खाल्ले की माझं आईचं ताट केलेलं.
आता खा की तू.
मग आता तुमच्या हातचं खाईल.
नाही खाणार मी, करणार नाही तर काय खाते तुला नुसती पाण्या ठेवणार आहे, पाणी आहे मी महिना 2 महिने आता
कसं करत नाही बघते की. हा, मी माझ्या पुरतच करेन, एवढं एवढं खाईन.
खा.
हा.
नुसते पाणी ठेवणार पाण्या भावा बहिणीनो, नुसतं पाणी प्यायला, नुसतं पाणी प्यायला देणार, दुसरं काय काय देणार ना, देणार नाही.
हो, तेच म्हणलं.
तिला भात बी नाही, तिला काय तसं जेवण देणारच नाही आता. हा रोज म्हणजे माझ्या संग भांडणं करेल की तिला घालतो करून मी.
हो, आम्हाला हे आलाय जोर भांडायला तुम्हाला. तुम्हाला जोर आलाय आम्हाला भांडायला.
तर काय आता
मग आम्ही नाही भांडत कुणाला.
कसं किती काढते म्हणजे करत करत
चिकटपट्टी आणाय सांगितली होती, मी आणली का?
माझ्या लक्षात नाही आली.
हो, पार गेलं तर घेऊन कुठंतरी गेलं होतं.
हा चालू कनेक्शन अगं ती ही कर, हात हात देत लागल तुझा.
चिटकू दे की, मरू दे की, तुमच्या ह्याच्यासारखं होईल, मनासारखं तुमच्या मनासारखं होईल.
अवघड आहे बाबा, डोकं आपलं हँग झालं डोकं, हँग झालं डोकं आपलं.
तुमच्या मनासारखं होईल.
किती सांगा किती सांगा, काय नाही, काय काय फरक पडत नाही.
हा, अजिबात नाही.
हा
हा, तुम्हाला लय पडतो फरक.
किती ओरडा काय काय नाही, असं काय नाही उपयोग काय होत नाही.
तुम्हाला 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 लय पडतो ना फरक.
झालं तर माझा आता टाईम झाला चहाचा, जाता जाता चहा वैताग आलाय मला.
मला वांग भाकरी करून पाहिजे.
हा कर नाही तर बस तिकडे. धर तुझा मोबाईल, जाऊ दे आता मला.
वांग भाकर.
हे धर तुझा फोन, हे धर तुझा मोबाईल.
तिकडं तिकडं बघून बोला की, चुरू चुरू बोलताय ना, बोला की तिकडे बोलून, तिकडे बघून बोला की चुरू चुरू.
बाजारात मला काम आहे आता, बाजार. हां.